तर वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक हे राज्यसभेमध्ये सध्या मांडण्यात आलेलं आहे आणि त्यावर चर्चा सुद्धा सुरू आहे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शहांनी केलेल्या भाषणामध्ये कोल्हापूर आणि बीड जिल्ह्यातील मंदिरांचा उल्लेख आहे. यामध्ये शहा यांनी उल्लेख केलेल्या मुद्द्यावर वडणगे येथील महादेव मंदिराच्या जागेवर वक्फनं दावा केलेला होता. या जागेच्या मालकी हक्कावरून कोर्टामध्ये वाद सध्या सुरू आहे. वडणगे येथील महादेव मंदिराच्या बाजूला असलेल्या गट नंबर एकोणनव्वद मधील जागेच्या मालकी हक्कावरून अनेक वर्षांपासून वडणगे ग्रामपंचायत आणि मुस्लिम समाज यांच्यामध्ये कोर्टात वाद हा सुरूच आहे.
वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की बारह एकड़ जमीन वक्फ बोर्ड ने जबरन ले ली. मान्यवर, ये सब जब जो चल रहा है, इसमें आज भी मैं स्पष्ट करना चाहता हूं, वक्फ जो कि मुस्लिम भाइयों की धार्मिक क्रियाकलाप और उनके बनाए हुए दान से ट्रस्ट है, उसमें सरकार कोई दखल करना नहीं चाहती है. मुतवल्ली भी उनका होगा, वाकिफ भी उनका होगा, वक्फ भी उनका. परंतु वक्फ की संपत्ति, इसका रख रखाव ठीक से हो रहा है नहीं, वक्फ का संचालन कानून के हिसाब से हो रहा है, निजी उपयोग के हिसाब से. सैकड़ों साल पहले किसी बादशाह ने दान किया, हमारी भाषा में कहो तो धर्मादा किया. अब इसकी संपत्ति को आप बारह हजार रुपये में पांच सितारा होटल बनाने के लिए दे देते हो.
दरम्यान कोल्हापूरच्या या वडणगेमधील महादेव मंदिराच्या बाजूला असलेल्या गट नंबर एकोणनव्वद मधील जागेच्या मालकी हक्कावरून गेल्या अनेक वर्षांपासून वडणगे ग्रामपंचायत आणि मुस्लिम समाज यांच्यामध्ये कोर्टात वाद सुरू आहे. एकूण सतरा गुंठे जागेमध्ये मुस्लिम समाजाची मशीद आणि काही दुकानगाळे आहेत. कुठे आहे ही नेमकी जमीन ज्याचा अमित शाह यांनी उल्लेख केलेला आहे, याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडणगे गावात जी जागा आहे त्या जागेचा उल्लेख केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केला. या जागेबाबतचा जर परिस्थिती पाहायची झाली तर वक्फ बोर्डाने या जागेवर दावा केला आहे, असा जो दावा आहे तो केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केला. याच सगळ्या मंदिर परिसरामध्ये आहे, याच सगळ्या जागा परिसरामध्ये आहे ज्या ठिकाणी ही जागा आहे, ज्या ठिकाणी वक्फ बोर्डानं दावा केला असं म्हणणं जे आहे ते केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी केलेलं होतं. हा सगळा परिसर जो आहे तो आपण पाहतोय पाहतोय वडणगे या गावातला आहे. वडणगे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येत असणारी ही जागा आणि या जागेपासूनच अगदी काही अंतरावर एक महादेव मंदिर देखील आहे. हा सगळा परिसर जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून कुठेतरी वादाची परिस्थिती पाहायला मिळते. वक्फ बोर्डाने या सगळ्या जागेवर दावा देखील केल्याचं सांगितलं जातं. खरं तर परिस्थिती पाहायची झाली तर ग्रामस्थांकडून असं सांगण्यात येतं की ही जी जागा आहे ती ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येते. मुस्लिम समाजाचं या ठिकाणी मुस्लिम समाजाला ही जागा जी आहे ती देण्यात आलेली आहे. मात्र आता वक्फ बोर्ड जो आहे तो या जागेवर दावा करतो, ही जागा जी आहे ती वक्फ बोर्डाच्या नावावर करा, असं जे या ग्रामस्थांमधून जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया पाहायला मिळते. त्यामुळे वक्फ बोर्डाला ही जमीन द्यावी का ना द्यावी यावरून सुद्धा अनेकदा वादाची परिस्थिती सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अनेकदा या गावाने बंद पुकारल्याचं देखील पाहायला मिळतं. आणि आता याच याच गावाचा उल्लेख जो आहे ते केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी लोकसभेमध्ये एका विधेयक मंजुरी दरम्यान घेतल्यामुळे पुन्हा एकदा हे गाव जे आहे ते चर्चेत आलेलं आहे. वक्फ बोर्डाच्या दा या जमिनीवरच्या असलेल्या दाव्यामुळे या सगळ्या गावाला सुद्धा एक विशेष महत्व देखील आल्याचं पाहायला मिळतं. विशाल पुजारी, NDTV Marathi, Wadhange, कोल्हापूर.